2 फेब्रुवारी शुक्रवारच्या मध्यरात्री मागासवर्गीय आयोगाचं काम बंद झालेलं आहे. मराठा सर्वेक्षणासाठी फक्त 11 दिवसांमध्ये तब्बल 2 कोटींपेक्षा जास्त कुटुंबांचं सर्वेक्षण करण्यात आलं आहे. मराठा आरक्षणाची बाजू सर्वोच्च न्यायालयामध्ये भक्कम राहण्यासाठी सरकारने तब्बल 1.25 लाख अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांची टीम मोठी उभी केली होती आणि त्यांनी तब्बल 11 दिवसांमध्ये सर्वे केला आहे. इतक्या घाईघाईत केलेला कोट्यावधी लोकांचा सर्वे आणि त्यामध्ये असलेलं सर्वेक्षण सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकणार का? आणि त्याचसोबत भुजबळांसह गुणवंत सदावर्ते असतील आणि त्यासोबत अनेक नागरिकांकडून ओबीसी समाजातून सुद्धा हरकती टाकल्या जाणार आहेत. त्यामुळे या सर्व 11 दिवसांचं सर्वेक्षण, 1.25 लाख कर्मचाऱ्यांची मेहनत, न्यायालयाकडून नेमका काय निकाल येतो याचीच आता मराठा समाजाला प्रतीक्षा लागली आहे.